मी तुम्हाला V I P class का जॉईन करावा आणि मी माझ्या मुलासाठी पण मी V I P class का जॉईन केला याविषयी सांगणार आहे. V I P क्लासचे संचालक माझे वर्गमित्र प्राध्यापक संतोष सोनवणे सर यांच्या कार्याविषयी थोडा प्रकाश टाकणार आहे. त्यांची ध्येय धोरणं थोडी आमच्यापेक्षाही थोडी वेगळी होती. त्यांचं जे जीवनचरित्र पाहिलं तर खूप स्ट्रगलमध्ये गेलेलं आहे. त्यांच्या जीवनचरित्रावर खूप मोठा असा चित्रपट तयार होऊ शकतो असं स्ट्रगलिंग लाईफ त्यांचं राहिलेलं आहे. तर त्यांच्या लाईफविषयी मी थोडंफार कसं स्ट्रगलमध्ये गेलेलं आहे ते थोडं तुम्हाला सांगणार आहे. आम्ही डी एडला सोबत होतो. डी एड करून आम्ही सरकारी नोकरी मिळवली, परंतु सरांचं ध्येय हे वेगळं होतं. आमच्यापेक्षाही सर थोडे वेगळे होते. आपल्या कुशाग्र बुद्धीने, मन मिळावू स्वभावाने, शांत स्वभावाने असे सर आमच्यापेक्षा वेगळे होते आणि त्या वेगळ्या स्वभावातच त्यांनी त्यांचा मार्ग वेगळा निवडला होता. बरीच वर्षे आम्हाला त्यांच्या भविष्याविषयी चिंता वाटत होती. एक हितचिंतक म्हणून आम्हाला त्यांच्या भविष्याविषयी चिंता वाटत होती की त्यांनी सरकारी नोकरी नाकारली आणि त्यांचा मार्ग वेगळा निवडला. त्यांनी एक क्लास जॉईन केला आणि त्यांची एक शिकवणी सुरुवात केली होती. जेमतेम दोन अडीच हजार पेमेंट त्यांना मिळत होतं आणि त्या शिकवणीवर ते त्यांचा उदरनिर्वाह चालवत होते. परंतु त्यांचं ध्येय वेगळं असल्यामुळं ते या ठिकाणी संभाजीनगरमध्ये दहा बाय दहाच्या खोलीमध्ये राहायचे. आजूबाजूला पुस्तकाचा ढीग राहायचा. अशी त्यांचे पाच सहा वर्ष पूर्ण केली, पूर्ण वाचन केलं, इतका खूप मोठी मेहनत केली, अभ्यास केला आणि दिवस रात्र त्या पुस्तकाच्या ढीगमध्ये झोपायचं. त्या पाच वर्षात आमचाही कोण त्यांचा आणि आम्हाला कधी संपर्क राहिला नाही. म्हणजे इतकी खूप मेहनत त्यांनी त्या पाच वर्षामध्ये घेतली आणि त्यांचं त्यांनी शैक्षणिक पात्रताही उंचवली आणि स्वतःला अपडेट केलं. पुढे त्यांची विद्यार्थ्याविषयी तळमळ, त्यांचा आत्मविश्वास, जिद्द आणि त्यांचा स्वभाव, शिकवण्याची शैली या सर्वांमुळे ते विद्यार्थ्यांचे आवडते प्राध्यापक बनले. परंतु काही कारणास्तव त्यांनी तो जो खाजगी क्लास जॉईन केलेला होता त्यांना सोडावा लागला. ज्या वेळेस त्यांनी दोन हजार तेराला, मला तर वाटतं दोन हजार तेराला त्यांनी तो खाजगी क्लास सोडलेला होता.
दोन हजार पाचला जो क्लास त्यांनी जॉईन केलेला होता, दीड दोन हजारावर ते पेमेंटवर ते काम करत होते आणि ज्यावेळेस त्यांनी तो सोडण्याचा निर्णय घेतला त्यावेळेस त्यांना काही क्लासेसकडून ऐंशी ते नव्वद हजार पेमेंटची ऑफर आलेली होती, परंतु त्यांनी ती पे पेमेंटची ऑफर नाकारली. म्हणूनच त्यांनी त्यांच्या कुशाग्र बुद्धीमुळे, चातुर्यामुळे, हुशारीमुळे आणि त्यांच्या शिकवण्याच्या शैलीमुळे त्यांनी व्ही I P class निवडला आणि दिवसेंदिवस व्ही I P क्लासचा जो आलेख आहे तो सतत उंचावत राहिला आणि उंचावत राहील. आणि मलाही व्ही I P class आणि संतोष सोनवणे सरांवर पूर्ण विश्वास आहे की ते निश्चितच हा आलेख उंचावत राहतील, आपल्या विद्यार्थ्यांना नियमित ते मार्गदर्शन करत राहतील, आपले विद्यार्थी कसे घडतील याविषयी त्यांच्याविषयी कोणताही डाऊट नाही, परंतु निश्चितच ते आपल्या विद्यार्थ्यावर फोकस करतील असा माझा पूर्ण विश्वास आहे. आणि विद्यार्थ्यांनाही माझी अशी विनंती आहे की त्यांनी निसंकोचपणे आपले जे ज डाऊट असतील ते आपण सरांना विचारावं, त्यांचा जास्तीत जास्त वेळ आपण घेत घेत राहावं. मला तरी वाटतं की सर निश्चितच प्रत्येक त्यांचा चोवीस तासापैकी जवळजवळ भरपूर असा वेळ ते विद्यार्थ्यांना देत असतील, म्हणूनच त्यांचे विद्यार्थी आज भरपूर डॉक्टर्स, इंजिनियर्स झालेले आहेत. आपल्या भविष्यासाठी आपल्या मी पालकांना अशी विनंती करतो की त्यांनी निश्चितच V I P class join केलेला आहे आणि आपला जो विश्वास आहे, आपला जो निर्णय निर्णय आहे तो निश्चितच सार्थ ठरलेला आहे. विश्वासास पात्र आहे व्ही I P class. आणि यापुढेही व्ही I P क्लासला मी पुढील कार्यासाठी खूप सु खूप खूप शुभेच्छा देतो की ते आणखीन आपला जो आलेख आहे उंचावत राहतील आणि पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय भारत.